येऊ का नाचणी लावायला?
हो या.
कुठून आहे रस्ता? अच्छा. का बाबा?
हा, त्या ह्याच्यावरती पाठवणार युट्यूब, फेसबुक. कुठे आपण, तुम्ही कुठले?
मी आहे लांबचा, नाही ओळखलं मला?
शेवऱ्याचा
अरे हा हा, तू, अरे महाडिक, तुझं बघतो मी.
<laughs>
कालच आठवण काढलेली का आला नाही अजून, आला.
तुझं
अरे हा आई, तुम्ही आत ना गेल्या वर्षी मला भेटलेलात ना?
हा गे भेटलेला.
तुझं बघतो मी.
हो का?
तू मांदिवली इथपासून एस टी मधून पुढे काढून एकदा पाठवला होतास ना, करडे कसे विकायचे आणि तिथूनच पाठवले होतास ना, बघितलं तुला एक.
हो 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 मी बरेच दिवस आठवण करत होतो मग.
हा नाही, आम्ही पण काल केलेली आठवण.
हो का? मग बघा, मग आठवण केली तर आज आलो मी.
आला आला हो.
<laughs>
हेच बोललो हे आपला.
गेल्या वर्षी तिकडे होती फक्त, या वर्षी इकडे.
हो तिकडे आहे, यंदा पण हो आहे तिकडे, तेव्हा तिकडे दोघी जणी आहात.
हो ते- हो, तुम्ही तुमची आई तिकडे होती गेल्या वर्षी?
यंदा वाढवला नाही.
होती आहे, मी तिला आटपले, इकडे आलाय.
यंदा यंदा दोन्ही साईडला आहे.
अच्छा.
जास्त पिकला ना म्हणून यंदा जास्त परत डबल केलं.
हम्म. आणि ग्रुपनी केले की बरं, मजा पण येते काम करायला.
गेल्या गेल्या वर्षी तिघी चौघी होते, आता दहा अकरा जण झाले.
हो ना? मग वाढलं आणखी, पुढल्या वर्षी आणखी वाढली पाहिजे.
हो, मग
<laughs> हा पूर्ण.
सगळी वाटली पाहिजे.
सक्सेस झाला की वाढतील.
हो.
गेल्या वर्षी चांगला झाला व्यवस्थित म्हणून आता.
चला आता मी पण येतो तुमची नाचण्या लावायला. आता मी काही कामासाठी चाललो होतो, तर इथे मध्ये शेतामध्ये या इकडे माणसं दिसली मला नाचणी लावताना. तर आता आपण इथे थांबलेलो आहे. आता यांच्याबरोबर थोडंसं काम करू. यावर्षी नाचणी वाढवलेली आहे खूप सारी, मला तर बघून बरं वाटलं. तिकडे पण बरीच सारी माणसं आहे. आई, तुम्ही तर वरती बघितलंच नाही. <laughs>
आम्ही मायाची आम्हाला बोलत
आई नाही.
हा
नाही बाय. अ, वाडीवरच्या.
कोण गावातल्या ती वाडी वैरी आहे ती तुझी बाबी.
हो का? त्या वाडीवरच्या. हो, ते आत्या.
आतेस काय?
हो.
बाबास बरे आहात नाही?
हो. तुम्ही कोणा कुठल्या घरातल्या?
मी दागड्यांची.
हो का? अच्छा.
हा दोस्त नाही ना ती आता.
ज्योत्स्नाची आत्या. हा हा, वाटते चेहऱ्यावरून.
हा.
सर्व म्हणजे जवळचेच आपलं नातेवाईक, जवळचे सर्व.
हो, ती माझी नाती तिकडे हाय.
हा हा. तर नाचणी खणायची ना एक वेगळी ट्रिक असते, मला तर अजूनपर्यंत जमलं नाही. <laughs> तर बघा, ही नाचणी खणायची ना तर एक सोडून एक असं ठेवायचं असतं ना मध्ये मध्ये.
ठेवायचं असं हो, हो.
हम्म. तर हे बघा, हे सगळं ना, हे बघा, हे ठेवलेलं आहे.
हा, एक एक ठेवायचं आणि बाकी उपटायची.
हम्म. आई आवडतात आवडतात ना
हा.
ती नाही नाही.
ते आता नाही आवडतात.
आवडली आम्ही ते दिवशी वरी, पण तू आलाच नाही.
वरी आव- आवडलीत.
हा.
अच्छा.
तेव्हा पण दोघी तिघी जणी होता हो.
हो, मी काम करायला आलो, टाइमपास नाही. <laughs> थांबा थोड्या टायमाने काम करायला सुरुवात करतो. तर आता आहे ना असं गावाकडे हे वातावरण बघायला भेटत नाही आणि आता अजून दहा एक वर्षांनी तरी असं मला वाटतं पूर्ण बंदच होईल. गावाकडे शेतीच दिसणार नाही. एक एक लोक असे गा- मुंबईला शहरांमध्ये चालली तर कोण करणार आहे? आता ही थोडी वयस्कर बघा, ही म्हणजे पूर्वी शेती करायची लोक म्हणून ते लोक शेती करतायत, आणि तर जी नवीन पिढी आहे त्यातला कोणीच शेती करत नाही आहे बघा.
सगळी मुंबईला.
हो आत्या.
हा.
<laughs> हो आत्या, हो हो ठीक, मस्त.
बाबा घरात ना.
तर हे बघा, हे ठोंबा मारायचे, आत्या ठोंबा मारते.
हे बघ, सोंब मारताव, नाचणी लावताव, मग काय करायचा?
तुमचं दोघींचा डाला डाळा हो का?
आ? नाही, मला मदत लावायले. हा. मदत लावायले.
अच्छा,
झाल्याशी नाही, तिचा काय नाही.
आता काय नाही केलं?
नाही, तिचा नाही काय.
अच्छा आत्या, मी आता त्यांना सांगितलंय मदत करायला, कमेंट केलंय, त्यामुळे आता तुम्हाला मदत <laughs> आहे ना. आता त्यांना सांगितलंय आता ना, मग आता येईन उद्याला आलो तर येईन मग.
मग मग आम्हाला कोण देईल मदत करायला तर? हं.
<laughs> आता त्यानं सांगितलं मी येतो तुम्हाला मदत करायला, नाहीतर मंदिर मग हा फसव फसवा निघाला.
हो हो हो.
काका कुदला हाय एक्स्ट्रा, मग मी द्या कुदलतो.
नाही तर त्याचा पण हे चालू आहे शूटिंग, कॅमेरा चालू आहे. युट्यूबला पाठवतोस ना? हो. मी तिथं बघितलं तर तिथं बाबा हे कर. तुझं नाव हे कर. तुझं नाव काय बोलला?
माझं विनय.
विनय सीताराम.
द्या खत द्या माझ्याकडे आई. तर पहिलं मला दाखवा फक्त किती टाकता ते तुम्ही, म्हणजे <laughs> युरिया खत आहे ना?
हो.
मला दाखवा फक्त केवढा टाकता तो तुम्ही, नाही तर. अच्छा थोडा थोडा नॉर्मल ना, ठीक आहे, ओके.
तर तिकडे जायचं कालबावीला. सुरेश माळी, दीपक माळी.
तर बघा एवढा तुकडा आहे ना, आम्ही आता कुदलला, त्यानंतर आईने ठोंबे मारले, मी खत टाकला आणि आता आमचं बहुतेक लावून पण झाला आहे अर्धा. ही कामं आहे ना, मी आता बऱ्याच वर्षांनी हे काम केलं. मी लहान असताना आ, आ, तेव्हा आमची आई नाचणी करायची, मग तेव्हा मी खत टाकायला, कारण सुट्टी असेल तेव्हा आई मग बोलायची, शनिवारची शाळा सुटली की सांगायची बाबा इथे इथे नाचणी लावायची आहे, तू नाचणी लावायला ये. मग आम्ही माझे भाऊ वगैरे मग सगळेजण आम्ही शाळा सुटली की तिकडे जायचो, मग मदत व्हायची तेवढीच. हे बघा इकडे ना गुंजवल लावलेले आहे, गुंजवल. तर अशा ठिकाणी गुंजवल आहे ना कातलावरती चांगले होते. तर आता ही अशी दगडावरती वगैरे पसरेल चांगली. हे बघा इकडे दगडावरती पसरेल.
तर बघा किती मोठा प्लॉट आहे. तर ही नाचणी आता लावतोय ती कोणाची आहे?
हा, हे हरिश्चंद्र गावणूक.
अच्छा, आहे तुमची, त्या आईंची.
हा, हे आता होतं ना.
अच्छा, मग तुमची कुठली?
आमची आम्ही मदत करायला आलो.
मी नाही त्यांना मदत करायला.
मग तुमची कुठे आहे?
आमची नातनी नाही.
आमची तिकडे आहे, त्या साईडला आहे.
अच्छा,
ते नंतर एक ब्लॉक घ्यायचा.
हे पहिलं नांगरून कसं नांगरा नांगरलेलं की
पहिले दोन तीन वेळा इकडे फोड फोड बेर इथं
आता पहिली
कुदल्याने गेलेला?
कुठल्याने तिसरी वेळ आहे.
हां,
पहिला फोडायचं, नंतर पेरायचं.
पहिली गोड झाली, नंतर बेर झाली,
आता आता हे शेवटची
अच्छा.
आता लाव.
काटल म्हणतात त्याला.
हम्म, तर बघा आई आता नाचणीमध्ये आता हे आई तवस तवस ना.
हा तवस गुंडवल.
हो हो हो.
हम्म.
हा, जा तिथे तिकडे लावताना दाखव.
हम्म. तर हे बघा अशी नाचणी लावली की मग असे मध्ये तवस आणि गुंजवल लावायच्या. हे बघा आई कशा
मातीत पण मातीत हो, पावसात नको मातीत.
याच्या खाली काय केलं माहिती आहे का? या मातीच्या खाली गवत टाकलेलं आहे ना आई, आणि त्याच्यावरती माती घेतलेली आहे.
हा हा माती घेतली.
हां, हम्म, खत होतो.
त्याला हे होईल, खत होईल.
हम्म.
सांग त्याला.
तर इथं आई घाई करतायत तवस लावायला.
एवढी
काय चिबूड, चिबूड गुंजवल.
चिबूड चिबूड.
गवत कुजल्यावरती मस्त खत होतो.
हो, चौथीला तिसरीला.
हम्म. बघा ना कसं वातावरण आहे, सगळीकडे हिरवगार रान आहे. आणि इकडे ही बघा एक खोप बनवलेली आहे. आता इथे पावसाचे म्हणजे राखण वगैरे करायला इथे येऊन थांबणार. रात्रीचे झोपायला इथं असं यावं लागत असेल ना?
नाही नाही नाही.
नाही ना, आत कंस झाल्यावरती यावं लागत असेल ना?
आवश्यक
हम्म. डुकरांचा त्रास आहे.
नाही, नाही, आता बाजूला ते नव्हतं.
आम्ही विचार करता कोण आहे कोण आहे, हा आपलाच बाबा आलाय.
<laughs> हे वरी का?
ही वरी आहे हो.
अच्छा, हे अशी टाकलेली आहे का फक्त?
हा आवडलेली ठेवलं ना.
अच्छा, तर हे बघा ह्याला म्हणतात आवटणं. ही अशी टाकत गेलेली आहेत.
हा बाबू आलाय.
ओळखता मला?
नाही तर काय, आम्ही म्हणतो कोण आलाय कोण आलाय.
आई तुम्ही आहात का?
हा
तुम्ही ते डोक्याला बांधलं तेव्हा मी ओळखलं नाही तुम्हाला.
आता बोलत म्हणून तर काढला डोक्यात.
हो. हां, काय बरे आहात ना?
हो, तू बराच ना.
हो ठीक, मस्त.
गेल्या वर्षी कधी आलास ना, आम्ही तेच दिवशी नव्हता.
आमच्याकडे कोणच काय करत नाही.
हो ना, आम्ही पण आता गेल्या वर्षी तिघीने केला, यंदा बरीच माणसं आली.
हो,
आता हा भरल ना, हा भरल बाबू तेव्हा हे काढायचं.
कोण नाही. हां हां,
हा सगळा भरल ना तेव्हा काढ.
सरायला.
हम्म करायला.
तर आता पाच वाजायला आलेत. आता सर्व काम आटोपून आता लोक घरी निघालीत. टाइम झाला आता घरी जायचा. हे बघा इकडे सुद्धा एक खोप आहे. इकडे बाजूलाच रस्ता, बघा गाडी जाते जाईल. हम्म, बघा.
हे बघा, ही वरी आहे ना अशी नुसती टाकलेली आहे, ती आता आपोआप ते जे मुलं आहेत ते जमिनीमध्ये जातील आणि ती नंतरला मग उभी होणार. मगाशी तुम्हाला वाटलं कोणी <laughs> शाळेतले शिक्षक काय?
ते शिक्षक जातात ना इकडे स्कूलचं.
अच्छा. हे बघा दारची भाजी.
तिकडे लावू वाड्यात.
घरात जायत नाही आता.
मी आज इथंच राहतोय.
होय का?
<laughs>
मग आमच्या आवाज कसं इथे खर्च जात
खतून ठेवू का?
हो हो. मग उद्या आम्ही आला तर काकडे करू.
हा.
लावा सुरुवात. ही माझीच ना गोकाठी.
सर्व आता एक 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 घराकडे निघाली.
हम्म.
किती वाजता येतात सकाळी?
सकाळी साडेआठला.
साडेआठला.
हम्म.
अच्छा.
साडेआठला येताव, गाडीवर जातो दापोलीला तेव्हा.
हम्म. अच्छा. तर बघा अशा प्रकारे कातलांवरती पाणी साचलेलं आहे बोडखणीचं. लोक असे मग जाताना इथे हात पाय वगैरे धुवून जातात. आता तवशीचा एक झाड मला पण द्या. हे हो.
लय मस्त आहे तवस, लांब लांब हिरवी मोठी होतं काकडे.
अच्छा, मोठी होते. अच्छा, ठीक आहे.
चांगली मोडू नको तिला.
हम्म. तर मित्रांनो पाहिलात तर अशा प्रकारे आपण शेतामध्ये थांबलो. अ, सर्व लोकं आता ती शेतातून गेलेले आहेत, कारण का पाच वाजता लोकं ती निघतात. अ, अगदी म्हणजे असं त्रास न घेता काम करतात, टेन्शन नाही, म्हणजे जेवढं जमेल तेवढं असं त्रास नाही झाला पाहिजे, काम केलं असं वाटलंच नाही पाहिजे, अशा परीने ते लोकं काम करतात. आणि ते ग्रुप ग्रुपनी करतात. म्हणजे आता अ, जे चार पाच जणांनी शेती केली आहे ना, तर चार पाच जणं मिळून आज एकाची लावणार, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याची लावणार, तिसऱ्या दिवशी तिसऱ्याची लावणार. अ, तर त्यामुळे काय सोपं होतं, कारण एकच माणूस असेल तर मग ते कंटाळवाणं होतं आहे ना, मग सगळंच काम एकट्यालाच करावं लागतं. तर इथे कसं अ, सोपं आहे, म्हणजे अ, सगळेजण एक कोणी क- म- म्हणजे खणतायत, कोणी दोघे जणं, एक कोणी म- ठोंबे मारतायत, कोणी खत टाकतायत, त्यामुळे मग ते सोपं होऊन जातं आणि काम केलं असं वाटत नाही. तर अशा प्रकारे सगळेजणं आज इथे नाचणी लावत होती. मलासुद्धा राहवलं नाही, मी जिकडे जाणार होतो तिकडे न जाता इथेच थांबलो आणि त्यांच्यासोबत थोडंसं काम केलं. ॲक्च्युली मी दुपारी म्हणजे आता आता पाच वाज मी जवळजवळ तीन अडीच तीन अडीच वाजता आलो होतो. तर मी जवळजवळ इथे आता पाच म्हणजे अडीच तास थांबलो. तर अ, त्यामुळे जर सकाळी आलो असतं तर पूर्ण दिवसभर थांबता आलं असतं. तर अ, मित्रांनो असेच आपण भेटत राहणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये गावाकडच्या. तर मित्रांनो ही आता आहे ना नाचणी वगैरे ही शेती आता काही वर्षांनी दिसणार नाही, कारण बघा ही जी वय जी जनरेशन आहे ना, अ, ही शेती म्हणजे पूर्वी शेती केलेली आहे, त्यामुळं आता ती गावाकडे असतात तर राहत नाही त्यांना असं घरी बसून. तर त्यांना असं थोडंफार काम असलं की थोडंसं एकदम फिटनेस म्हणजे माणूस फिटसुद्धा राहतो, तर त्यामुळे ते लोकं अशा प्रकारे कामसुद्धा करतात. मात्र पुढे अशा प्रकारे काही आपल्याला गावाकडे बघायला मिळेल असं वाटत नाही. तर अ, पूर्वी किती सारी शेती असायची, आमची सुद्धा भरपूर शेती, प्रत्येकाचीच खूप सारी शेती. म्हणजे तेव्हा ना घरामध्ये माणसं खूप असायची आणि मग सर्व काही असायचं ते शेतीवरतीच. घरातील एक माणूस फक्त मुंबईला असायचा आहे ना, आपले वडील किंवा आहे ना आजोबा वगैरे असे किंवा चुलते वगैरे असे घरातील म्हणजे पुरुष मंडळी फक्त मुंबईला असायची, बाकी सगळी ते गावाला असायची. आता मात्र तसं नाही, आता सगळेजण मुंबईला सर्व फॅमिली घेऊन, तर त्यामुळे ते कुठेतरी आता हरवत चाललं आहे. अशा प्रकारे आपण हे जे मुवमेंट आहेत, जे क्षण आहेत ते आपण या कॅप्चर करून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर असेच आपण मित्रांनो भेटणार आहोत आता पुढे ना. मित्रांनो आता भात लावणी बघूया कोण भेटल्यात. आपण काय करणार आहोत माहिती आहे का, असंच कोणाच्या तरी शेतामध्ये जाणार आहोत आणि जो ओळखीचा नसेल. आता ही सर्व माणसं आहेत ना माझ्या ओळखीची होती, म्हणजे माझ्या आमच्या बाजूचंच गाव आहे आमखोल, आणि सर्व नातेवाईक वगैरे जवळची अशी माणसं होती, तर त्यामुळे असं काही वाटलं नाही. पण अशी जी अनोळखी लोकं असतील आणि त्यांच्या शेतामध्ये जाऊन आपण काम करू किंवा त्यांच्यासोबत राहू, तर एक दोन दिवसामध्ये तुम्हाला तसा एखादा व्हिडिओ पाहायला मिळू शकतो. तर बघूया पुढे कसं काय होतंय. तर आज मात्र मला खूप मजा आली. तर आता मला थोडंसं बरंसुद्धा वाटतंय, माझी तब्येत बिघडली होती तर आता मला बरं पण वाटतंय, त्यामुळे आता फिरायला काय हरकत नाही. तर आता आपण खूप फिरणार आहोत मित्रांनो. तर बघा चला आता आपण आपण सुद्धा आता निघूया. आता पाच वाजले आणि इकडे मला ना आता जावंसं वाटत नाही यार इथून. इकडे ना मोर ओरडतोय, कसला आवाज येतोय त्याचा मोराचा, भारी. आणि त्या आत्याने मला ही तवशीचं रोप दिलेलं आहे. तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण असेच भेटणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.